आवाज येतोय का पहा माझा? आवाज येत आहे का एकदा चेक करा.
हो सर, आवाज येतोय तुमचा.
ओके.
माईकच चालू केलं का?
<laughs> माईक आपण बंद करतो लगेच. ठीक आहे, तर आता आपण आपल्या तासाला सुरुवात करूयात. तासाला सुरुवात करत असताना आजचा जो आपला घटक आहे तर्कसंगती व अनुमान, यातील पहिला उपघटक जो की आपल्याला शाब्दिक उदाहरणांवर आधारित आहे आणि दुसरा जो उपघटक आहे तो अशाब्दिक उदाहरणांवर आधारित आहे. त्यातील शाब्दिक उदाहरणामध्ये आपण मागील तासाला विविध उपघटकांची म्हणजे त्या तर्कसंगती व अनुमानातील शाब्दिक उदाहरणांमध्ये पुन्हा आपण वय, तुलना यावरचे प्रश्न पाहिलेले आहेत, बरोबर ना? पहा काय काय बघितलं होतं, वय यावरचे प्रश्न बघितले होते, त्याचबरोबर तुलना म्हणजे कोण उंच कोण ठेंगणा असे प्रश्न आपण पाहिले होते, कोणाला किती मार्क जास्त हे तुलनामध्ये आपण बघितले होते. नावात बदल हा सुद्धा एक आपण उपघटक शाब्दिक उदाहरणांमधील पाहिलेला आहे. ठीक आहे, नावात बदल. आता नावात बदल म्हटलं की कसं, घोड्याला हत्ती म्हटले, हत्तीला हरिण म्हटले, या पद्धतीने, हो की नाही? हे उदाहरणं आपण घेतलेले आहेत, यावरचे वेगवेगळे प्रश्न आपण घेतलेले आहेत. आता जो यामध्ये घटक राहिला होता तो म्हणजे आहे नातेसंबंध. तर नातेसंबंधामध्ये काय होतं की आपल्याला असं समजायला लावलं जातं की <clears throat> एखादा मुलगा आहे जो कोणाशी तरी बोलत आहे आणि तो बोलत असताना म्हणतो की याचं नातं असं आहे, म्हणजे तो थेट सांगत नाही हा माझा भाऊ आहे ही माझी बहीण आहे. ते नातं आपल्याला शोधायचं असतं की यांच्यामधील नातं काय असतं आणि यासाठी आपल्याला लॉजिकचा वापर करावा लागतो, त्याचबरोबर विचार करावा लागतो की काय आहे. आणि यासाठी तुम्हाला आज एक, आज नाही म्हणजे 2-3 दिवसापूर्वी सुद्धा एक नातेसंबंधांचं चक्र पाठवून दिलं होतं, तर ते काय करा थोडंसं व्यवस्थित पहा आणि त्यातील आपल्याला जाऊ नयेत आणि त्याचबरोबर आपल्याला व्यवस्थित नातेसंबंध समजावेत यासाठी काय करता येईल ते आता इथे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, तर बघा, जेव्हा असा प्रश्न दिला जातो तर त्यामध्ये काही व्यक्ती एकमेकांशी बोलताना इथं आपल्याला पाहायला मिळतील आणि या ज्या व्यक्ती एकमेकांशी बोलत असतात तर ते दिशानिर्देश करतात की सांगतात असं की बाबा हा माझा अमुक अमुक आहे, तो माझा तमुक तमुक आहे. तर अशा वेळी जे बोलतालेले आहेत ते नावं आपण इथे लिहून घ्यायची आणि त्यांच्यावरून आपण उत्तर शोधायचं की काय त्यांच्यामधील नातं असेल ते. जसं की बघा, आता दिशाची आई पहिलाच प्रश्न पाहिजे दिसत असेल तुम्हाला, दिशाची आई हा इथे आपल्याला पहिला प्रश्न आहे. ठीक आहे, आणि यामध्ये काय होतं पहा, दिशाची आई माझ्या आईला आई म्हणते. आता इथे परत दिशाची आई झाली, परत माझी आई झाली, ठीक आहे, आणि माझ्या आईला ती आईच म्हणते. तर दिशा माझी कोण असा प्रश्न आहे आणि आपण जर का ते व्यवस्थित बघितलं नाही तर आपले मार्क जाण्याची शक्यता असते. तर इथे काय करूयात, ज्यांची ज्यांची इथं नावं आलेली आहे घ्यायचं ते दिशा. त्यानंतर या दिशाची कोण आहे पहा, आई, दिशाची आई. आता इथे माझ्या आईला म्हणजे माझ्या म्हणजे मला कोणतरी आहे ना इथे मी, मग माझ्या म्हणजे आपण काय म्हणायचं इथं मी म्हणायचं पहा. ठीक आहे, आणि मग मी म्हटल्यानंतर मी म्हणजे माझ्या, लक्षात घ्या, मी म्हणजे इथं कोण घेतलेलं आहे, माझ्या, मला, लक्षात येते का, माझ्या या शब्दासाठी मी घेतलेला आहे किंवा याला आपण स्वतःला आपण समजूयात मला. मग माझ्या आईला पण ती काय म्हणते, आईच म्हणते, इथं लक्षात घ्या. आता इथे आपण काय करू शकतो, यांच्यातलं प्रत्येकामधलं नातं समजावं यासाठी आपण आहे ना या पद्धतीने हे लिहून घेतल्यानंतर यांच्यात लगेचच त्या त्यावेळीच बाण काढून घ्यायचे. हे बाण काढल्यामुळे काय होणार आहे की आपल्याला संबंध समजायला मदत होणार आहे. आता दिशा म्हटलं की हे मुलीचं नाव आहे म्हणून इथे आपण बाणापाशी लहान अक्षरात लिहायचं मुलगी. आता ही वरची जी आहे त्या दिशाची आई ती आईच असणार आहे, त्यामुळे काय आपण इथे लहान अक्षरात आई लिहिण्याची काय आवश्यकता नाही, पण लिहून घेऊयात. आता मात्र इथे जी दिशाची आई आहे ती काय करते, माझ्या आईला, म्हणजे ही जी कोण मी आहे ही मी या आईची मुलगीच आहे, हो की नाही. एवढं आपण डिटेलमध्ये लिहिण्याची पण आवश्यकता नाहीये, पण हे आपण समजून घेण्यासाठी इथं लिहित आहोत. ठीक आहे, तर या आईला यावरनं आपल्या लक्षात येतं की मी ही जी कोण बोलत आहे ती एक मुलगी आहे आणि ती सुद्धा कोण आहे रे, त्या तिची मुलगीच आहे. समजतंय का बघा, म्हणजे एकच स्त्री आहे आणि त्या स्त्रीला दोन मुली झाल्या इथे. ठीक आहे, ही जी आई आहे ना माझी, तिलाच दोन मुली आहेत, एक स्वतः सांगणारी माहिती जी स्वतः सांगत आहे ना ती, आणि इकडे जी दिशाची आई आहे ती सुद्धा तिची त्या तिच्या आईची मुलगीच आहे. यावरून आपल्या इथं नातं काय लक्षात येतं की आपल्याला इथे नातं लक्षात येईल की आई आणि मी, म्हणजे कोणाची आई, तर दिशाची आई आणि माझ्यात बहिणी बहिणीचं नातं आहे, कारण आमच्या दोघांची आई जी आहे ती एकच आहे आणि एकच आई असल्यामुळे आम्ही दोघी कोण आहोत, बहिणी बहिणी आहोत. हे इथं आपण लक्षात घ्यायचंय पहा. ठीक आहे. आता एखाद वेळी भाऊ पण असता, उत्तर तसं बघायला गेलं तर भाऊ पण भाऊ बहीण असतील, बहिणी बहिणीच का? तर अशा वेळी आपण पर्याय बघायचे. पर्यायामध्ये काय दिलेले आहेत पहा, मावशी, आत्ते बहीण, मामे बहीण, भाची, ओके नाही. आणि इथं आपल्याला जे काही उत्तर विचारलेलं आहे ते कशाचं आता माझी कोण असं विचारले, दिशाबद्दलचं नातं पाहिजे, दिशा कोण लागेल. आता इथे जर बघितलं गेलं तर हा भाऊ पण असू शकतो आणि बहीण पण असू शकते, म्हणजे ही मुलगी पण असू शकते मी, किंवा मुलगा पण असू शकतो. ठीक आहे. इथं फारच जरा गुंता झालेला आहे, तो पुन्हा काय करतो मी एकदा समजावून सांगतो तुम्हाला. पहा इथे दिशा, या दिशाची आई, दिशाची आई, ठीक आहे. आणि इकडे असेल मी, मी म्हणजे माझा, माझी आई, त्या माझ्या या शब्दासाठी आपण मी लिहिलेलं आहे आणि ही आई. तर इथे या आईला ही एक मुलगी तर फिक्सच आहे, कोणती, दिशाची आई ही मुलगी आहे. आता हा जो मी आहे याचा आपल्याला जेंडर किंवा याचं लिंग आपल्याला माहित नाही, तो पुरुष आहे का स्त्री आहे याच्याशी घेणं देणं नाही. पण इथं आपल्याला शेवटचा प्रश्न काय येतो, मग इथे काय होणार आहे, या दोघांमधलं नातं कोणाचं, माझ्याचं, माझं आणि आई, म्हणजे दिशाची आई. एकतर बहिणी बहिणी असतील, ठीक आहे, एकतर काय असतील, बहिणी बहिणी असतील, किंवा हे भाऊ बहीण असतील, किंवा हे काय असतील, भाऊ बहीण असू शकतात. ठीक आहे. मग यावरनं आपल्याला सांगायचं की दिशा माझी त्याचं नातं काय, तर अशा वेळी काय करायचं लक्षात घ्या, या पद्धतीने आपण बाण काढून घ्यायचे आणि बाण काढून घेतल्यानंतर आपण इथे एकमेकांशी नातं निवडायचं आहे. आता जर आपण बघायला गेलं मावशी हे नातं येईल का, तर कधी आलं असतं, मी दिशाची कोण असं विचारलं असतं तर मग ही काय झाली असती, मी बहीणच झाली असती, कुणाची, दिशाच्या आईची. भाऊ बहिणीचं नातं नसतं म्हटलं आपण, हो की नाही. मग काय झाली असती, ती मावशी झाली असती 100%. पण कधी मी दिशाची कोण असा प्रश्न विचारला तर, पण इथं प्रश्न काय आहे, दिशाचं नातं, दिशा माझी कोण. तर अशा वेळी आपण काय करणार आहोत पहा, आता इथे या बहिणी बहिणी आहेत असं समजूयात किंवा हा भाऊ आहे असं समजूयात. मग बहिणी बहिणी समजल्या तर ही होणार आहे.